गणपती बाप्पा मोरया. ऋषी गृत्समद आणि महाड येथील वरदविनायक मंदिराच्या स्थापनेची कथा. एके दिवशी ऋषी वाचक्नवी यांच्या आश्रमात एक देखणा राजबिंडा राजपुत्र रुक्मांगद आला. ऋषी वाचक्नवी स्नानासाठी निघाले होते. त्यामुळे त्यांनी आपली पत्नी मुकुंदा हिला त्याचे आदरातिथ्य करण्यास सांगितले. रुक्मांगदाला खूपच तहान लागली होती, म्हणून त्याने मुकुंदाला पाणी देण्याची विनंती केली. पण त्याचे देखणे राजबिंडे रूप पाहून तिच्या मनात जबरदस्त कामवासना उत्पन्न झाली आणि तिने त्याच्याकडे शरीरसुखाची मागणी केली. रुक्मांगद हा सुसंस्कृत राजपुत्र होता. त्याने तिला झिडकारले आणि तू एका तपस्व्याची पत्नी आहेस, तुझे असे वागणे योग्य नाही, मला तुझ्या मर्यादाहीन वर्तनाचा राग आला आहे, असे म्हणून तो जाऊ लागला. तेव्हा मुकुंदाने तुझ्या सर्वांगावर श्वेतकुष्ठ उत्पन्न होईल असा शाप दिला. ती शापवाणी ऐकून रुक्मांगद निघून गेल्यावर प्रणयासाठी आतुर असलेल्या मुकुंदेस जराही चैन पडेना. कामाग्नीने तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. काही केल्या रुक्मांगदाचे राजबिंडे देखणे रूप तिच्या डोळ्यासमोरून दूर होत नव्हते. तिला सगळीकडे तोच दिसत होता. ती सतत त्याच्याबद्दल विचार करीत असे. आपण त्याला अकारण शाप दिला याचीही तिला रुखरुख लागली होती. एके दिवशी ती अरण्यातील एकांतात रुक्मांगदाची आठवण काढत बसली होती. इंद्राने तिची मनोअवस्था ओळखली. ती आपल्या प्रियकराच्या विचाराच्या तंद्रीत आहे हे जाणून त्याने रुक्मांगदाचे रूप घेऊन तिच्याशी सहवास केला आणि तो अदृश्य झाला. हे सर्व स्वप्नच असावे अशी समजूत झाल्यामुळे मुकुंदेच्या मनात इंद्राबद्दल कधीच संशय आला नाही. या प्रसंगानंतर ती गर्भवती राहिली. वाचक्नवी ऋषींना या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती. प्रसूतिकाल पूर्ण होताच मुकुंदेने एका पुत्राला जन्म दिला. वाचक्नवींना पुत्रप्राप्तीचा फारच आनंद झाला. तो आपलाच पुत्र आहे या भावनेने त्यांनी त्याचे जातकर्म केले आणि त्याचे नाव गृत्समद असे ठेवले. गृत्समद हा तेजस्वी आणि विलक्षण बुद्धीचा होता. वाचक्नवीने 5व्या वर्षी त्याचे मौजी बंधन केले. त्याला वेदाभ्यास शिकवण्यास प्रारंभ केला. उपासनेसाठी गणानां त्वा या मंत्राचा उपदेश केला. या मंत्राने गणपतीची आराधना केल्यावर गणपती तुझ्यावर प्रसन्न होतील, ते तुझ्या सर्व इष्टकामना पूर्ण करतील असा त्याला आशीर्वाद दिला. एकदा मगध राजाने पितृश्राद्धाच्या निमित्ताने वयोवृद्ध, तपोवृद्ध अशा अनेक ऋषींना बोलावून घेतले होते. अत्री, वसिष्ठ, विश्वामित्र असे प्रख्यात ऋषी तेथे उपस्थित होते. त्यात गृत्समदही होता. श्राद्धकर्म झाले, भोजने झाली. ऋषीमंडळी मंडपात बसून शास्त्रचर्चा करू लागली. त्या विद्वान लोकांमध्ये गृत्समदाने काही सिद्धांतावर आत्मविश्वासपूर्वक आपली मते मांडली. तेव्हा अत्री ऋषींनी त्याचा निषेध केला. ते म्हणाले, गृत्समदा, तुझ्यासारख्याने आमच्यासमोर असे अभिमानाने बोलणे योग्य नाही.
तू वाचक्नवीचा औरसपुत्र नाहीस. रुक्मांगद नावाच्या एका राजपुत्रापासून तुझा जन्म झाला आहे. तू ऋषीपुत्र नाहीस, त्यामुळे तुझे येथून निघून जाणेच बरं आहे. अत्री ऋषींचे बोलणे ऐकून गृत्समदाला मोठा धक्का बसला. त्याला त्यांचा मनस्वी राग आला. त्याची क्रोधित मुद्रा पाहून अनेक ऋषींनी त्या मंडपातून काढता पाय घेतला. गृत्समद अत्री ऋषींना म्हणाला, तुम्ही माझा जो सर्वांदेखत अपमान केलात तो मी कधीही विसरणार नाही. तुमचे बोलणे असत्य ठरले तर मी तुम्हास भस्म करीन. यावर अत्री ऋषी गप्प बसले. गृत्समद हा संतापाने जळफळत घरी गेला आणि आपली माता मुकुंदेला जाब विचारला. तो म्हणाला, आज तुझ्यामुळे माझा घोर अपमान झाला. अत्रींनी तुझ्या चारित्र्यावर आक्षेप घेतला. त्यांनी मी ऋषीपुत्र नसून कुणा रुक्मांगदाचा पुत्र आहे असे ठामपणे सांगितले. त्यामुळे मला स्वतःबद्दल घृणा उत्पन्न झाली आहे. मुकाट्याने सांग, माझा खरा पिता कोण आहे? अन्यथा मी तुला शाप देऊन भस्मसात करीन. तेजस्वी गृत्समद याला अशा संतापाच्या अवतारात पाहून मुकुंदेला कापरेच भरले. तिने अर्धवट शुद्धीत तिला पडलेल्या स्वप्नाची हकीकत सांगितली. ते ऐकून गृत्समद म्हणाला, कोणी परका पुरुष तुझ्याशी सहवास करून जातो त्याला तू स्वप्न म्हणतेस? हा तर व्यभिचार झाला. तू आपल्या चारित्र्यहीनतेने माझ्या पित्याची फसवणूक केलीच आहेस आणि मलाही लोकांमध्ये तोंड दाखवण्यासाठी जागा ठेवली नाहीस. या पापाचे फळ तुला भोगायलाच हवे. तू काटेरी बोर होशील. तुझ्या अंगावर पुष्कळ फळे येतील, पण कोणताही प्राणी त्यांना तोंड लावणार नाही. ते शापवचन ऐकून मुकुंदेलाही राग आला. तिनेही गृत्समदाला शाप दिला. मी पापिनी आहे असे तुला वाटत असले तरी मी तुझी आई आहे हे तू विसरलास. मी किती कष्ट सोसून तुला वाढविले हेही तू विसरलास. बरे पांग फेडलेस. तू पाषाण हृदयी आहेस म्हणून तुझ्या मुखातून माझ्यासाठी शापवाणी निघाली. तू दुष्ट आहेस म्हणून तुझ्या पोटीही त्रैलोक्याला तापदायक ठरेल असा क्रूर दुरात्मा पुत्र जन्माला येईल. त्या दोघांनी एकमेकांना असे शाप दिले. त्यावेळी आकाशवाणी झाली, गृत्समद हा इंद्राचा पुत्र आहे. ते ऐकून मुकुंदा स्तंभित झाली. हा काय प्रकार आहे हेच तिला कळेना. तेवढ्यात तिचे काटेरी बोरीच्या झाडात रूपांतर झाले. गृत्समदही लज्जित झाला होता. काय करावे हेच त्याला सुचेना. तो आश्रमस्थान सोडून निघून गेला. फिरत फिरत पुष्पक नामक अरण्यात आला. तेथील मनोहर सृष्टी सौंदर्य त्याला आल्हाददायक वाटले. त्याने तेथेच तपश्चर्या करण्याचे ठरविले. त्याच्या पित्याने गणानां त्वा या मंत्राचे महात्म्य त्याला आधीच सांगितले होते. पायाच्या एका अंगठ्यावर उभे राहून त्याने एकाग्र चित्ताने या मंत्राचा जप करण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे त्याने 1000 वर्षे श्री गणपतीची आराधना केली. या तपश्चर्येत मग्न असताना एके दिवशी त्याने सहजच डोळे उघडले. त्याचवेळी त्याच्या डोळ्यातून एक अग्नी निर्माण झाला.
हा अग्नी एवढा तेजस्वी होता की त्रैलोक्य जाळून टाकतो की काय अशी देवांना भीती वाटली. त्यानंतरची 5000 वर्षे तो तपमग्नच होता. त्या काळात तो झाडांची पाने खाऊन राहायचा. त्याची दृढ तप साधना पाहून गणपती प्रसन्न झाला. त्याच्यासमोर प्रकट होऊन तो म्हणाला, गृत्समदा, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. मी तुला वरदान देऊ इच्छितो, तर इष्ट वरदान मागून घे. गृत्समदाने डोळे उघडले. समोर आपले आराध्य दैवत साक्षात उभे आहे हे पाहून त्याच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्याने गणपती बाप्पाला साष्टांग नमस्कार केला व म्हणाला, हे गणपती, हे कृपाळू महाप्रभू, तुझ्या आशीर्वादाने मला 84 लक्ष योनीमध्ये सर्वश्रेष्ठ असा मनुष्य जन्म लाभला. मनुष्यामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ असतो, ब्राह्मणापेक्षा ज्ञानी श्रेष्ठ असतो, ज्ञानीजनांपेक्षा ब्रह्मवेत्ता सर्वश्रेष्ठ असतो. म्हणून हे देवा, तू मला ब्रह्मज्ञान दे. मी देव आणि मनुष्यांना पूज्य व्हावे, तुझ्या भक्तांमध्ये माझी गणना व्हावी अशी माझी तीव्र इच्छा आहे. मी तपश्चर्या केलेल्या या पवित्र वनात तू नित्यवास करावास आणि तुझ्या दर्शनास येणाऱ्या सर्व भक्तांचे मनोरथ पूर्ण करावेस असे मला वाटते. तेव्हा गणपती बाप्पा म्हणाले, हे गृत्समदा, आजपासून मी तुला ब्राह्मणत्व दिले, तू ब्रह्मज्ञानी होशील. गणानात्वा या मंत्राचा तू द्रष्टा ऋषी म्हणून प्रख्यात होशील. वेदज्ञ ऋषीमध्ये तुझी गणना होईल. माझ्या स्मरणापूर्वी सर्व लोक तुझ्या नावाचा उच्चार करतील. तुला एक महापराक्रमी व युद्धनिपुण पुत्र होईल. शंकराशिवाय तो सर्वांना अजिंक्य असेल. हे पवित्र क्षेत्र चारही युगामध्ये विख्यात होईल. हे वन कृतयुगात पुष्पक, त्रेतायुगात मणिपूर, द्वापरयुगात मानक व कलियुगात भद्रक या नावाने प्रसिद्ध होईल. या क्षेत्रात स्नान व दानधर्म करणाऱ्यांच्या मनोकामना पूर्ण होतील. गणपती बाप्पा हे म्हणताच अंतर्धान पावले. गृत्समदाने तेथे गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. तेथे एक सुंदर मंदिर बांधले. तो गणपती वरद विनायक म्हणून प्रसिद्ध आहे आणि ते पुष्पक वन किंवा भद्रक वन हे आजचे महाड क्षेत्र आहे. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. फ्रेंड्स, गणपती बाप्पाचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहो. पुढच्या भागात एक नवीन कथा घेऊन मी पुन्हा उपस्थित होईल. तोपर्यंत धन्यवाद.